हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. कित्येक वेळेला आपण म्हणतो, नाही बाबा, मला आत्मविश्वासच नाही आहे, मला सेल्फ confidence नाही आहे. आणि आपण बाकी लोकांना कारणीभूत ठरवतो, ह्याच्यामुळे नाही आला, त्याच्यामुळे नाही आला, माझं जन्म गरिबीत गेलं किंवा अमुक तमुक. हा स्वतःला सोडून आपण बाकी सगळ्यांना दोषी ठरवतो. पण आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी तुमचेच हातात आहे आणि तुमचा आत्मविश्वास, तुमचं सेल्फ confidence हे तुम्ही स्वतः वाढवू शकता. कित्येक वेळेला आपल्याला वाटतंय, हो माझ्याकडे चांगले कपडे नाही, माझ्याकडे सोनं नाही, माझं घर मोठं नाही आहे, हा म्हणून मला confidence नाही. असं हे सगळं असलेल्यांना confidence असते असं वाटते नाही. मग confidence म्हणजे काय? हां, सेल्फ confidence म्हणजे काय? आत्मविश्वास म्हणजे काय? हे आत्मविश्वास म्हणजे हा तुमचे आत्म यायला लागतो. आता आपले आत्म यावं लागतो म्हणजे तो कसा येतो? ओके, तुम्ही लहान असताना मी समजू शकते तुमचे आजूबाजूचे लोक काय म्हणत होते, बाकीचे शिक्षक काय म्हणत होते, हा त्याच्यावर तुमचा आत्मविश्वास असायचा. कधी म्हणायचा हा का नाही एकदम ढ आहे, काही येत नाही त्याला. तुम्हाला वाटायचं हो मी ढ आहे, मला काही येत नाही. म्हणजे लहान असताना बाकीचे लोक, आजूबाजूचे लोक जे काही म्हणतात तसं आपल्याला वाटायचं. फॉर एक्झाम्पल, मी जाड आहे, मी काळी आहे, हां मी गोरी आहे, हां मी मूर्ख आहे. काही लोक काय म्हणतात तुम्हाला तर चित्र तुम्ही निर्माण करून घेत होता आणि त्याचे सारखं तुम्ही तुम्हाला बघत होता. हे बघा, आधी तुमची चूक दाखवते मी. तुम्ही काय करत होता? तुम्ही लोक काय बोलतात त्याचे सारखं तुमचं चित्र निर्माण करत होता आणि तो मान्य करत होता आणि तुमची इमेज तुम्ही तशी बघत होता.
पण मैत्रिणीनो, तसं नाहीये, बिलकुल नाहीये. आपलं चित्र आपण बदलू शकतो. आपण आपल्याला खूप उंचीवर नेऊन ठेवू शकतो. आता छोट्या छोट्या गोष्टी बघा तुम्ही. तुम्ही प्रत्येक स्वतःबद्दल बघा. तुम्ही पूर्वी काय चांगलं केलेलं आहे. तुम्हाला स्वयंपाक उत्तम येतो, हां, मग मी उत्तम स्वयंपाक करू शकते. कुठली गोष्ट, तुमचं अक्षर सुंदर आहे, तुम्ही चित्र चांगलं काढू शकता, तुम्ही गोड बोलू शकता. एवढेच काय, तुम्ही वेणी सुंदर घालू शकता, साडी छान नेसू शकता. किती गोष्टी नाही. जरा स्वतःकडे बघा आणि स्वतःशी बोला. सेल्फ टॉक करा. सेल्फ टॉक करताना आपल्या पॉझिटिव्ह थिंग्स बघा. नाही तर तुम्ही म्हणाल, माझ्यावर अन्यायच झालाय, सगळे मला एक्सप्लॉइटच करतात, अमुक करतात. तो विचार करायचा नाही. स्वतःचे चांगल्या गोष्टींबद्दल विचार करा. कितीतरी वेळेला तुम्ही स्वयंपाक केलेला उत्तम झाला असेल, कितीतरी लोकांनी कौतुक केलं असेल. असे चांगल्या गोष्टी डोळे समोर आणा. किंवा कुठलीही एखादी परिस्थिती आली, त्या परिस्थितीतनं तुम्ही कसं बाहेर पडलात ह्याचा विचार करा. नुसतं मी इमोशनलच आहे, मी निगेटिव्ह आहे असा विचार करत बिलकुल बसू नका. तुमच्या स्वतःबद्दल विचार करा ना. कितीतरी वेळेला तुम्ही कोणाला मदत केलेली असेल, त्याच्यामुळे ती व्यक्ती ते प्रॉब्लेममधनं बाहेर पडलेली असेल. अहो, एवढ्या काय, एखाद्या वेळेला माणूस अगदी भुकेला असतो, त्याला खायला नसेल, तुम्ही तुमच्यातली भाकरी त्याला दिली असेल आणि त्यानं तुम्हाला किती आशीर्वाद दिले असतील, विचार करा ना. तुमचे जवळचे व्यक्तीला काही नड आली असेल, घरात कोणी आजारी असेल किंवा त्यांची मुलगी बाळंतीण व्हायची असेल, दवाखाना घर, तेव्हा तुम्ही त्यांना सांगितलात, ओके, दवाखान्यातला मी बघते. तुम्ही झोपायला जात होता त्या मुलीबरोबर, तुम्ही तिची मदत केलात. असं काही तुम्ही केलेले चांगल्या गोष्टींबद्दल विचार करा.
आणि हो म्हणजे मी करू शकते, हे तुम्हाला येईल. आणि स्वतःचे गोल्स पण अचीव करताना एकदम मोठं ध्येय ठेवू नका. छोटी छोटी पावलं. तुम्हाला माहीत आहे, हजारो मैलांचा प्रवाससुद्धा पहिले पावलानं चालू होतो. म्हणजे एक एक पाऊल, आपण जिना चढताना एक एक पाऊल पुढे जातो ना, एक एक पायरी चढत जातो, एकदम तुम्ही वर नाही जात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे अगदी छोटे छोटे गोल्स ठेवा, छोटी छोटी पावलं ठेवा आणि एक लक्षात ठेवा, काही बदल ओव्हरनाईट होणार नाही. आज मी ठरवला, उद्याला बदल होणार नाही. अहो, एक छोटंसं रोप लावला तरी तर फुलं फळं द्यायला किती दिवस लागतात, किती महिने लागतात, किती वर्ष लागतात. मग आपला स्वभाव ओव्हरनाईट बदलेल? आपण ओव्हरनाईट बदलू का? नाही, वेळ लागणार. त्यामुळे पेशन्स पाहिजे. पेशन्स ठेवा, सहनशीलता ठेवा. उद्याला बदल होणार नाही, वेळ लागणार आहे, हे स्वतःला सांगा. आणि पर्सिव्हिअरन्स म्हणजे चिकाटी. 4 दिवस केलं, जमलं नाही, सोडलं, नाही होणार. मला माझं वजन कमी करायचं आहे ना, ओके, 4 दिवस काही फॉलो केलं, सोडलं, होईल का? नाही. चिकाटी महत्वाची आहे. अहो, वर्षानुवर्ष करावं लागते काही गोष्टी. आपल्याला माहीत आहे, थॉमस अल्वा एडिसनना इलेक्ट्रिक बल्ब शोधायला किती प्रयोग केले, किती प्रयोग त्याचे फेल झाले, पण आपण बघतो त्याचे सक्सेस झालेले प्रयोगाबद्दल. 10,000वा प्रयोग, त्याच्या आधीचे सगळे फेल झालेत. त्यामुळे असा विचार करू नका, मला शक्य होणार नाही, 4 दिवसात झालं नाही म्हणजे नाही. बाकीचे लोक काय म्हणतात ह्याच्याबद्दलही विचार करू नका. फक्त स्वतः मला बदलायचं आहे, मला शिकायचं आहे, मला करायचं आहे, ह्याच्याबद्दल विश्वास ठेवा. हे बघा, पुढचं आयुष्य आपलं आज आहे असं असणार नाहीये. दिवस बदलतात, खूप बदल होणार आहेत. आता आपल्या लहानपणीचं आठवा ना. आताच्या लोकांना आश्चर्य वाटते. आता आम्ही लहान असताना सरकारी बस म्हणजे लाल डबेचे बसनं जात होतो म्हटलं की माझी नात म्हणते, काय म्हणते आजी?
म्हणजे त्यांना विश्वास बसत नाही. शेणानं आम्ही अंगण सारवत होतो म्हटलं की ए गाण, ते गाईच्या शेणात हात घालत होता तुम्ही, म्हणजे त्यांना विश्वास बसत नाही आणि बसणार पण नाहीये का, म्हणजे त्यांनी कधी बघितलेलं नाहीये, केलेलं नाहीये. त्यामुळे सगळ्या गोष्टी बदलतात. अजूनही खूप बदल व्हायचे आहेत, खूप बदल होणार आहेत आणि त्या बदलांना आपण तयार असायला पाहिजे. उगीच अगदी काही आपलं मन संकुचित ठेवून स्वतःला कमी लेखून नाही चालणार. आपला जाती धर्म हे सगळं आपण विसरून जायला पाहिजे. फक्त आपले कामावर लक्ष ठेवायला पाहिजे, माणुसकीवर विश्वास ठेवायला पाहिजे. तर आपण आपला स्वतःचा सेल्फ confidence, आत्मविश्वास वाढवू शकतो एवढेसे छोटेसे युक्तीनं. Have a good day.